बऱ्याच मधुमेहींचे पाय खूप दुखतात, विशेषतः चालल्यानंतर किंवा व्यायाम केल्यानंतर किंवा रात्री झोपताना अगदी जाणवतं की पाय दुखतायत, पायाला गोळे येतायत, मुंग्या येतायत किंवा जळजळ होतीये पायाची, तळव्यांची. का बरं असं होत असेल? मधुमेहामुळे तर हे होत नसेल ना? चला बघूयात मधुमेहींमध्ये पाय दुखण्याची काय कारणं आहेत आणि त्याच्यावरती आपण काय उपाय करू शकतो जेणेकरून पाय दुखणं आपण टाळूही शकतो आणि जर दुखत असतील तर ते कमीही करू शकतो. चला सुरुवात करूयात. नमस्कार, मी डॉक्टर तेजस. Just For Hearts च्या YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपल्या सगळ्यांचेच पाय कधी ना कधी दुखतात. स्पेशली आपण जेव्हा खूप चालतो, काहीतरी ट्रेकिंगला जातो, खूप सायकलिंग करतो, नवीनच व्यायाम सुरू करतो, जास्ती व्यायाम करतो, अशा वेळेला पाय दुखणं हे नॉर्मल आहे. कारण थोड्या विश्रांतीनंतर आपले पाय दुखणं कमी होतं आणि पुन्हा आपण बॅक टू नॉर्मल येतो. पण मधुमेहींमध्ये बऱ्याचदा फारसं काही न करता सुद्धा, फार व्यायाम न करता, फार कष्ट न घेता सुद्धा किंवा फार काही वेगळं न करता सुद्धा पाय दुखतात आणि रोजच दुखतात आणि विश्रांती घेऊन ते कमी होत नाहीत. याची कारणं आणि त्याच्यावरचे उपाय आपण आज बघतोय. पहिलं कारण आपण बघूयात आणि ते अगदी सगळ्यांच्या माहितीच आहे की मधुमेहाचा कंट्रोल चांगला नसणं किंवा रक्तातली साखर कायम वाढलेली राहणं. ह्याच्यामुळे दोन प्रकारे त्रास होऊ शकतो पायांना. एक तर रक्तातली साखर जेव्हा खूप वाढलेली राहते तेव्हा पायातल्या ज्या रक्तवाहिन्या असतात त्या रक्तवाहिन्यांमध्ये छोटे छोटे ब्लॉकेजेस तयार होऊ शकतात किंवा अडथळे तयार होऊ शकतात आणि पायाचा रक्तप्रवाह कमी होऊ शकतो. आणि हा रक्तप्रवाह कमी झाल्यामुळे जेव्हा आपण चालतो किंवा जेव्हा आपण उभं राहतो, काहीतरी हालचाल करतो, व्यायाम करतो, तेव्हा पुरेसा रक्तप्रवाह पायापर्यंत पोहोचत नाही. हालचाल करताना, चालताना पायाला जास्त रक्त लागतं, पण हे जर का पोहोचलं नाही पुरेशा प्रमाणात, तो रक्तप्रवाह छान सर्क्युलेशन झालं नाही पायामध्ये, तर निश्चितच पाय दुखायला लागतात. दुसरं कारण पाय दुखायचं मधुमेहींमध्ये म्हणजे मधुमेहींच्या नर्व्हजवरती किंवा ज्याला आपण मज्जातंतू म्हणतो त्याच्यावरती जास्त शुगरचा परिणाम होतो आणि यामुळे सुद्धा पाय दुखणं किंवा पायाला स्पेशली मुंग्या येणं, जळजळ होणं हे कॉमन आहे. तिसरी गोष्ट, जेव्हा खूप जास्त शुगर राहते तेव्हा बऱ्याचदा आपल्या शरीरातनं अनेक न्यूट्रिएंट्स कमी होत असतात. जेव्हा शुगर खूप वाढते तेव्हा आपल्याला खूप जास्त लघवी होते असं तुमच्या लक्षात आलं असेल आणि या लघवीतनं अनेक प्रकारचे इलेक्ट्रोलाइट्स बाहेर पडतात, त्यामुळे सुद्धा पाय दुखू शकतात. स्पेशली जर आपल्या मसल्समध्ये पोटॅशियमचं आणि मॅग्नेशियमचं प्रमाण कमी झालं तर मसल्सचं रिलॅक्सेशन चांगलं होत नाही. म्हणजे मसल्स जे आपले असतात किंवा स्नायू असतात त्याचं कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्सेशन म्हणजे आकुंचन आणि प्रसरण हे सारखं होत असतं आणि प्रसरण होण्यासाठी किंवा मसल्स रिलॅक्स होण्यासाठी आपल्याला पोटॅशियम आणि मॅग्नेशियम लागतं. जर शुगर वाढली तर मसल्समधनं हे पोटॅशियम आणि मॅग्नेशियम निघून जातं, कमी होतं आणि त्यामुळे मसल्स चांगले रिलॅक्स होत नाहीत आणि पाय दुखायला लागतात. तर ह्या तीन चार प्रकारे वाढलेल्या साखरेचा पायावरती परिणाम होऊ शकतो की रक्तप्रवाह कमी होणं, नर्व्सवरती परिणाम होणं आणि काही इलेक्ट्रोलाइट्स किंवा काही मिनरल्स आपल्या मसल्समधनं कमी होऊन मसल्सचं प्रसरण आणि आकुंचन ही प्रक्रिया जी आहे ती नीट न होणं, या सगळ्यामुळे पाय दुखू शकतो. ह्याच्यावरती उपाय काय? उपाय पुन्हा सगळ्यांना अगदी लगेच कळेल असा आहे, तो म्हणजे रक्तातली साखर तुमची चांगली ठेवणं, प्रमाणात ठेवणं, कंट्रोलमध्ये ठेवणं. मग रक्तातली साखर चांगली म्हणजे किती, उपाशीपोटी किती हवी, खाल्ल्यानंतर किती हवी, किंवा तुमची साखर जर वाढत असेल तर ती कंट्रोलमध्ये आणण्यासाठी काय काय करावं, मग आहारात कोणते बदल करावे, व्यायामाच्या बाबतीत काय करावं, स्ट्रेस मॅनेजमेंटचं कसं करावं, ह्या सगळ्यावरती आमच्या जस्ट फॉर हार्टच्या चॅनलवरती माझे आणि इतर एक्सपर्ट्सचे अनेक videos आहेत. हे videos तुम्ही जरूर बघा. आणि जर तुम्ही तुमचा मधुमेहाबद्दलचा अवेअरनेस असा वाढवलात, नक्की त्याची काय ट्रीटमेंट आहे, लाईफस्टाईल कशी ठेवायला पाहिजे हे शिकून घेतलं तर मधुमेहाचं नियोजन काही फार अवघड नाही. नियोजनाची सूत्र तुमच्या हातात ठेवा, फक्त डॉक्टरांवरती विसंबून राहू नका. डॉक्टर तुम्हाला गोळ्या, औषधं, इन्सुलिन हे नक्की देतील, पण जीवनशैली चांगली ठेवण्याचा जो भाग आहे तो सर्वस्वी तुमच्याच हातात आहे आणि तो जर तुम्ही चांगला सांभाळलात तर मधुमेहाचा कंट्रोल ठेवणं हे सोपं आहे, फार अवघड नाही, शक्य आहे. दुसरा उपाय म्हणजे जर आपण आपल्या मसल्समध्ये जे मॅग्नेशियम आणि पोटॅशियम कमी झालंय हे म्हणलं, ते जर का आपण भरून काढलं किंवा चांगलं रिप्लेस केलं तर पाय दुखायच्या तुमच्या प्रमाणामध्ये चांगला फरक दिसू शकतो. मग मॅग्नेशियम आणि पोटॅशियम कशा कशामध्ये असतं? तर मॅग्नेशियमसाठी सगळे नट्स घेणं, म्हणजे बदाम आहेत, काजू आहेत किंवा अक्रोड आहेत, चारोळी आहे, वेगवेगळ्या बिया आहेत, सीड्स आहेत वेगवेगळ्या, ह्या सगळ्यामध्ये मॅग्नेशियम चांगल्या प्रमाणामध्ये आहे, दुधामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये आहे. तर मॅग्नेशियम रिच फूड घेणं, रोजच्या आहारामध्ये घेणं हे तुम्हाला नक्की मदत करेल. आणि पोटॅशियमसाठी सगळ्या पालेभाज्या खाणं, पालेभाज्यांमध्ये पोटॅशियम चांगल्या प्रमाणात असतं, तर पोटॅशियम घेणं, लो सोडियम सॉल्ट जर तुम्ही वापरत असाल तर त्यामध्ये पण पोटॅशियमचं प्रमाण चांगलं असतं. फक्त पोटॅशियमचं प्रमाण आहारातलं वाढवताना एकदा डॉक्टरांशी चर्चा जरूर करा, कारण तुमच्या शरीरात ऑलरेडी पोटॅशियम जास्त असेल म्हणजे रक्तामध्ये, काही जणांच्या किडनीजवरती मधुमेहाचा परिणाम झाला असतो किंवा काहींना काही इतर आजार असतात, अशांमध्ये पोटॅशियम कधी कधी वाढू शकतं. फार रेअर आहे पण असं होऊ शकतं. तसं असेल तर मग डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय पोटॅशियम जास्ती घेऊ नका, पण अदरवाईज थोडंसं पोटॅशियम तुम्ही जर का आहारातलं वाढवलं तर बऱ्याचदा पाय दुखायचं प्रमाण हे कमी होऊ शकतं. पुढचं कारण पाय दुखायचं म्हणजे आपण ऑलरेडी बघितलंय थोडंसं त्यातलं की शरीरातलं पाण्याचं प्रमाण कमी होणं. जशी शुगर वाढते तसं आपण बघितलं की खूप लघवी होते, म्हणजे खूप पाणी शरीरातनं बाहेर पडतं आणि उन्हाळ्याच्या काळात तर हे जास्ती अजून जाणवू शकतं, कारण की ऑलरेडी उन्हामुळे पण खूप पाणी बाहेर पडतं शरीराच्या आणि लघवीतनं पण खूप पाणी जर बाहेर पडत असेल आणि डिहायड्रेशन झालं तरी सुद्धा पाय दुखू शकतात.
त्यामुळे पाय जर का अशा पद्धतीने दुखत असतील किंवा या कारणामुळे दुखत असतील तर त्याच्यावरती उपाय म्हणजे भरपूर पाणी पिणं. आणि बऱ्याचदा डिहायड्रेशन जेव्हा होतं तेव्हा आपल्या शरीरातनं मिनरल्स पण बाहेर पडतात, म्हणजे घामा वाटे आणि लघवी वाटे जेव्हा पाणी बाहेर पडतं तेव्हा ते नुसतं पाणी बाहेर पडत नाही, त्याच्यात बरेच मिनरल्स हे डिझॉल्व्ह झालेले असतात आणि तेही बाहेर पडतात. मग शरीरातलं सोडियमचं प्रमाण कधी कधी कमी होऊ शकतं डिहायड्रेशन झालं असेल तर, आणि त्यामुळे सुद्धा आपले पाय दुखू शकतात. तर यासाठी पर्याय म्हणजे पाणी तर आपल्याला वाढवायचंच आहे आपल्या आहारातलं, पण मी बऱ्याचदा सांगते की तुम्ही जर का दिवसभरात तीन लिटर पाणी पिणार असाल तर यातलं एक अर्धा लिटर किंवा एक लिटर पाणी तुम्ही थोडंसं अल्कलाईन करून घ्या. अल्कलाईन म्हणजे थोडंसं त्याच्यामध्ये समजा एक लिटर पाणी असेल त्याच्यामध्ये दोन चिमूट मीठ आणि दोन तीन चिमूट जर का तुम्ही खायचा सोडा घातलात आणि ते पाणी जर का तुम्ही पिऊ शकलात तर अर्धा लिटर एवढं पाणी तुम्ही दिवसभरात जरी घेतलं किंवा सोडा घातल्यावरती ते लगेच घ्यायला लागतं, ते तुम्ही एकदा जरी दिवसातनं घेतलं किंवा दोन वेळा घेतलं तर पाय दुखायचं प्रमाण बऱ्याचदा कमी होतं. पण इथे पुन्हा जर तुमचं ब्लड प्रेशर जास्ती असेल, तुमच्या गोळ्या सुरू असतील बीपीच्या, तर खूप सोडियम घेणं आहारात हे चांगलं नाही. त्यामुळे पुन्हा एकदा थोडासा डॉक्टरांची सल्लामसलत करून हा उपाय तुम्ही करून बघू शकता. यामुळे पायदुखी अनेक जणांची कमी होते. अजून एक कारण मधुमेहींमध्ये पाय दुखायचं ते म्हणजे जे मधुमेही मेटफॉर्मिन हे औषध घेतात त्यांच्यामध्ये बऱ्याचदा त्यांच्या शरीरातलं बी ट्वेल्वचं प्रमाण कमी होतं. बी ट्वेल्व हे एक जीवनसत्व आहे, ब बारा. तर आणि तसंही म्हणजे बी ट्वेल्वचं प्रमाण अनेकांच्या मध्ये कमी असतं सुद्धा. जे शाकाहारी असतात त्यांच्यामध्ये स्पेशली बी ट्वेल्व डेफिशियन्सी खूप कॉमन आहे आणि त्यात जर तुम्ही परत मेटफॉर्मिन सारखी औषधं घेत असाल तर बी ट्वेल्वचं प्रमाण अजून कमी होतं. आणि बी ट्वेल्वचं प्रमाण कमी झाल्यामुळे किंवा जर का तुमच्याकडे तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी ची डेफिशियन्सी असेल तर ह्या डेफिशियन्सीजमुळे सुद्धा पाय दुखू शकतात. तर याच्यावरती पर्याय म्हणजे उपाय म्हणजे बेसिकली पहिल्यांदा तुमचं बी ट्वेल्व आणि डी चेक करून घेणं आणि मग डॉक्टरांच्या सल्ल्याने लागलं तर बी ट्वेल्व आणि व्हिटॅमिन डीची किंवा कॅल्शियमची लागलं तर सप्लिमेंट्स घेणं. तर हा पण पर्याय असू शकतो, पण हा पर्याय तुमचा तुम्ही करण्यापेक्षा मनाने ओव्हर the counter औषधं सप्लिमेंट्स घेण्यापेक्षा डॉक्टरांच्या आहार तज्ज्ञांच्या सल्ल्याने हे करूयात. पण हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे मधुमेहींमध्ये पाय दुखण्याचं. तसंच अनेक मधुमेहींचं वजन जास्ती असतं. जर वजन जास्ती असलं तर साहजिक आहे की तुमचे पाय दुखणार आहेत, कारण चालताना तुमचं एक्स्ट्राचं जे वजन आहे जास्तीचं ते तुम्ही शेवटी तुमच्या पायावरच टाकणार आहात. पाय, गुडघे हे दुखणं यामुळे सुद्धा होऊ शकतं की तुमचं वजन जास्ती. तर वजन जास्ती असेल तर वजन कमी करणं हा सुद्धा उपाय ठरू शकतो, ज्यामुळे इतर अनेकही फायदे आहेत, पण यामुळे तुमचा शुगरचा कंट्रोल सुद्धा सुधारणार आहे आणि पायदुखी सुद्धा तुमची कमी होऊ शकणार आहे. अजून पायदुखीवरचे काही उपाय म्हणजे स्ट्रेचिंगचे व्यायाम करणं. कारण आपण मगाशी बघितलं की जर का मसल्स तुमचे पायातले नीट रिलॅक्स होत नसतील तर पायदुखी होते किंवा पाय दुखायला लागतात. तर मसल्सला रिलॅक्स करायचं एक चांगलं एक चांगला पर्याय म्हणजे स्ट्रेचिंग करणं. मग स्ट्रेचिंगसाठी तुम्ही तुमच्या काफ मसल्सचे म्हणजे जी तुमची पोटरी आहे त्याचे व्यायाम करू शकता स्ट्रेचिंगचे, किंवा आपल्या मांडीचे मसल्स जे भरपूर मोठे मसल्स आहेत, जे समोरचे मसल्स मांडीचे आणि मागचे, त्याचेही वेगवेगळे स्ट्रेचिंगचे व्यायाम असतात. तर हे व्यायाम तुम्ही जरूर शिकून घ्या आणि हे स्ट्रेचिंगचे व्यायाम जर का तुम्ही नियमितपणे केलेत त्यांनी सुद्धा तुमची पायदुखी खूप कमी होऊ शकते. याच प्रकारे जर तुमच्या पायामध्ये तुम्ही चालताना जे फुटवेअर वापरता ते जर का योग्य नसतील, बऱ्याचदा खूप उंच टाचांचे किंवा बऱ्याचदा अगदी म्हणजे खूप कडक सोलचे असे जर तुम्ही वापरत असाल फुटवेअर तरी तुमचा पाय दुखू शकतो. आणि ह्याच्यावरती उपाय म्हणजे सॉफ्ट सोलचे चांगल्या क्वालिटीचे शूज किंवा चांगल्या क्वालिटीचे सँडल्स वापरणं. आणि मधुमेहींसाठी स्पेशली फुटवेअर तयार करून मिळतात. जर तुम्हाला काही वेगळे प्रॉ पायाचे प्रॉब्लेम्स असतील, फ्लॅट फूट असेल तर तुम्हाला वेगळ्या प्रकारचे इनसोल असलेले सुद्धा शूज किंवा फुटवेअर तयार करून मिळतात चांगले. आणि बऱ्याचदा फुटवेअर फक्त बदलल्यामुळे सुद्धा मधुमेहींची पायदुखी खूप कमी होऊ शकते. तर या बाबतीत तुम्ही ज्याला आपण पोडियाट्रिस्ट म्हणतो की पायाचे तज्ज्ञ, त्यांचा सल्ला तुम्ही जरूर घेऊ शकता. आणि मुळात मी तुम्हाला सांगेन की तुम्ही पोडियाट्रिस्टकडे तुमचा एक फॉलोअप वर्षातनं एकदा तरी ठेवला पाहिजे. म्हणजे आपण मधुमेह असेल तर काही तपासण्या करतो बाय डिफॉल्ट, म्हणजे शुगर चेक करतो किंवा H B A one C करतो किंवा फार तर फार जाऊन पुढे कोलेस्ट्रॉलची तपासणी करतो किंवा क्रियाटिनिन तपासतात बरेच जण. पण एक दुर्लक्षित अशी टेस्ट मधुमेहाशी संबंधित आणि महत्वाची अशी ती म्हणजे पायाची तपासणी. म्हणजे आपण आत्ता जे सगळं बोललो की मधुमेहामुळे पायाच्या रक्तवाहिन्यांवरती परिणाम होतो, पायाच्या नसांवरती किंवा नर्व्सवरती परिणाम होतो, तर तो खरंच झालाय का किंवा झाला असेल तर तो किती प्रमाणात झालाय हे तुम्हाला जर का बघायचं असेल, तपासायचं असेल तर आता खूप वेगवेगळ्या टेस्ट केल्या जातात आणि diabetes युनिटमध्ये वेगवेगळ्या ह्या टेस्ट बाय डिफॉल्ट ॲन्युअल चेकअपचं पॅकेजमध्येच त्या असतात. पण तुम्ही असं कुठे लॅबमध्ये वगैरे जाऊन चेक केलं तर ह्या तपासण्या बऱ्याचदा होत नाहीत. त्यामुळे मी तुम्हाला डेफिनेटली सजेस्ट करेन की पायासाठी स्पेशली ज्या तपासण्या आहेत, जसं की ए बी आय नावाची तपासणी आहे, अँकल ब्रेकियल इंडेक्स, तर ह्याच्यामध्ये तुमच्या पायातल्या रक्तवाहिन्यांमध्ये किती प्रेशर आहे आणि हातातल्या रक्तवाहिन्यांमध्ये त्याचा एक रेशो काढला जातो. आणि हा जर रेशो कमी असेल तर मग असं समजलं जातं की पायातला रक्तपुरवठा तुमचा कमी व्हायला लागलाय किंवा पायातल्या रक्तवाहिन्यांवरती diabetes चा परिणाम व्हायला लागलाय. तर ही टेस्ट तुम्ही जरूर करून घेऊ शकता. फूट डॉपलर नावाची एक टेस्ट असते, ती करून घेऊ शकता. किंवा पायातल्या संवेदना तुमच्या कशा आहेत किंवा नर्व्सवरती diabetes चा काही परिणाम झाला आहे का हे तपासण्यासाठी सुद्धा अनेक वेगवेगळ्या तपासण्या आहेत. मग त्यामध्ये मोनोफिलामेंट नावाची एक तपासणी आहे, मोनोफिलामेंट करण्याची, किंवा ट्युनिंग फोर्कनी काही तपासण्या केल्या जातात, किंवा पिनप्रिक नावाची टेस्ट असते. तो अशा वेगवेगळ्या तपासण्या फार काही खूप अवघड किंवा खूप महागाच्या तपासण्या आहेत अशातला भाग नाही, पण ह्या तपासण्या जरूर करून घ्यायला पाहिजेत वर्षातनं एकदा तरी. आणि ह्या तपासण्या करण्यापूर्वी तुमच्या पायाची तपासणी जर तुमच्या पोडियाट्रिस्टनी केली तर ह्यातल्या कुठल्या तपासण्या करायची गरज आहे किंवा गरज नाही किंवा ॲडिशनल काही अजून असेल तर ते त्यांच्याकडनं तुम्हाला नक्की कळू शकेल. आपले पाय हा आपल्या शरीरातला खूप महत्त्वाचा अवयव आहे, कारण आपल्या पायांवरतीच आपण उभे असतो. आणि तुम्हाला माहिती आहे का, पायाला कापणं किंवा त्याला अँप्युटेशन आपण म्हणतो, फूट अँप्युटेशन, हे कधी कधी करावं लागतं बऱ्याच काही केसेसमध्ये. पण यासाठीचं महत्त्वाचं कारण म्हणजे जगातलं फूट अँप्युटेशनचं सगळ्यात पहिलं कारण किंवा मोठं कारण तुम्ही विचाराल तर ते diabetes आहे. म्हणजे diabetes ची जर तुम्ही नीट काळजी घेतली नाहीत आणि पायातला रक्तपुरवठा कमी झाला, काही ब्लॉकेजेस आले रक्तवाहिन्यांमध्ये पायाच्या, किंवा नर्व्सचं सेन्सेशन तिथल्या कमी झालं आणि त्यामुळे काही जखमा झाल्या, त्या चिघळल्या, बऱ्या झाल्या नाहीत, किंवा तिथल्या सेल्स पायाच्या हळूहळू डॅमेज व्हायला लागल्या, तर पाय कापण्याशिवाय किंवा पायाचा काही भाग कापण्याशिवाय पर्याय राहत नाही. तर असं आपल्याला आवडेल का? तुम्हीच विचार करा. तुम्हाला तुम्हा पाय तुमचा कट केलेला थोडा पार्ट जरी आपण एखादं बोट जरी कापलं तरी आवडेल का तुम्हाला? निश्चितच नाही. आपल्याला इतकं छान शरीर जे देवाने दिलंय, आपल्या निसर्गाने दिलंय, त्याची काळजी आपण घेणं हे खरंच खूप महत्वाचं आहे. आणि diabetes त्याच्या आड कधीच येणार नाही जर तुम्ही त्याचं नीट नियोजन केलं तर. त्यामुळे diabetes कडे पॉझिटिव्हली बघा, त्याची खूप तुम्ही त्रागा करू नका diabetes आहे म्हणून, पण त्याचा नीट सांभाळ करा आणि यासाठी लागेल तिथे तज्ज्ञांची मदत घ्या, तपासण्या करा. थोडे पैसे जरूर खर्च होतील, थोडा वेळ जाईल तुमचा, पण लॉंग टर्मचा तुम्ही विचार केला तर निश्चितच तुमचा पुढचा सगळा त्रास, वेळ, पैसे हे खूप वाचणार आहेत. त्यामुळे आपण सगळ्यांनी निश्चय करूयात की आपण छान काळजी घेऊयात diabetes ची, जेणेकरून पाय दुखणं हा तर एक भाग झाला, ते आपल्याला टाळता येईल किंवा दुखत असतील तर ते कमी होऊ शकेल, पण त्याचे अनेक दुष्परिणाम बाकीचे नक्कीच तुम्हाला टाळता येतील आणि तुमची क्वालिटी जी आहे जगण्याची किंवा जे जगण्यातला आनंद जो आहे तो तुम्ही जरूर सगळा घेऊ शकाल. यासाठी तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. यात तुम्हाला काही अडचण असेल किंवा काही शंका असतील तर त्या जरूर कमेंट्समध्ये विचारा, त्याची उत्तरं मी आणि आमच्या टीममधले तज्ज्ञ नक्की देतील याची मी तुम्हाला खात्री देते. चला, थांबण्यापूर्वी तर मागच्या मंडे क्विजमध्ये आम्ही आमच्या यूट्यूब कम्युनिटीवरती आणि फेसबुक चॅनलवरती प्रश्न विचारला होता की मधुमेहींनी साखरेऐवजी गूळ खावा का, कारण अनेक जण असं करतात.
तर हे बरोबर आहे का? आणि बऱ्याच जणांनी ह्याचं उत्तर नाही असं दिलंय. म्हणजे थँकफुली मला बरं वाटलं उत्तर वाचून, कारण की ह्या विषयावरती माझा व्हिडिओ जो एक आहे तो तुम्ही जरूर बघा. बघितला नसेल तर बहुतेक ज्यांनी उत्तरं दिली आहेत त्यांनी हा व्हिडिओ कदाचित बघितला सुद्धा असेल किंवा त्यांना खरंच बरोबर माहिती आहे त्यांच्याकडे की साखर आणि गूळ हे काही फार वेगळे नाहीत, एकमेकांचे बहीणभाऊच आहेत, त्याचा सोर्स किंवा त्याचं जे रॉ मटेरियल आहे ते सेमच आहे आणि साखर गूळ दोन्हीमुळे रक्तातली साखर वाढणार आहे, असं उत्तर ज्यांनी दिलंय आणि ज्यांनी पर्याय सुद्धा सुचवलाय की साखर गूळ नाही पण त्याऐवजी काय वापरा, असे आपले दर्शक आहेत किरण नाझीरकर. तुमचं खूप खूप अभिनंदन. आमच्या स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवरती जरूर कॉन्टॅक्ट करा आणि इतरांनी देखील अशा आमच्या मंडे क्विजमध्ये आवर्जून सहभागी व्हा. यातनं तुमचा मधुमेहाबद्दलचा अवेअरनेस वाढायला निश्चितच मदत होईल. तर चला असंच भेटूयात पुन्हा सोमवारी आमच्या मंडे क्विजच्या माध्यमातून आणि मंगळवारी संध्याकाळी सात वाजता माझ्या व्हिडिओजच्या माध्यमातून Just For Hearts YouTube चॅनलवरती. धन्यवाद.